SCN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Ghungroo electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सिन्नर शहरात सध्या 24 ते 25 कंटेनमेंट झोन तयार झाले असून ज्या भागात रुग्ण आढळत आहे तो भाग तात्काळ नगरपालिकेच्या वतीने सील करण्यात येत आहे. शहरातील दत्तनगर परिसर देखील कंटेनमेंट झोन घोषित करून हा भाग चौबाजूने सील करण्यात आला आहे. कंटेनमेंट झोनबाबत सध्या नागरिकांमध्ये खूप शंका कुशंका येत असून शासन नियमाप्रमाणे 28 दिवसांचा असतो. त्यातील 14 दिवस कालावधी लोटल्यास त्यातील अंतर कमी करून तो साधारणतः ज्या घरात रुग्ण आढळले असतील त्या घराच्या 100 मीटर अंतर हे पुन्हा 14 दिवसांसाठी बंद करण्यात येतो. म्हणून उपनगर भागातील श्री गुरुदत्त नगर हा भाग सुरुवातीला 300 मीटर अंतर सील करण्यात आला होता, आता तो 100 मीटर करण्यात आला आहे. मात्र त्याबाबत नागरिकांमध्ये संभ्रमावस्था निर्माण होत असल्याने त्याबाबत प्रभागातील नगरसेवकांना वारंवार संपर्क करून ताण वाढवण्यात येत असल्याच्या तक्रारीत वाढ होत आहे. मात्र हा नियम शासनाकडून लागू असल्याने त्यात कुणालाही हस्तक्षेप करता येत नसल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले.
या कोरोनाच्या प्रादुर्भावामुळं सिन्नर नगरपालिकेच्या वतीनं उपनगराध्यक्ष तसेच आरोग्य सभापती या नात्यानं मी जाहीर आवाहन करतो की कोरोनाचे पेशंट हे सध्या सिन्नर शहरामध्ये, ते शहर असेल उपनगर असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हे कोरोनाचे पेशंट या ठिकाणी सापडत आहेत. परंतु जनतेचं पण या ठिकाणी सहकार्य करण्याची मी अपेक्षा करतो की आलेले जे पेशंट आहेत किंवा आलेला जो कोणी प्रवासी असेल तो त्या ठिकाणी भाडेकरी असेल, त्या ठिकाणी आपण त्याची तात्काळ माहिती त्या त्या भागातील नगरसेवक तसेच सिन्नर नगरपालिकेचे मुख्याधिकारी, आरोग्य अधिकारी यांना या ठिकाणी कळवली पाहिजे. आपल्या घरामध्ये पेशंट असल्यानंतर त्याची साथ इतरांना होऊ शकते आणि त्यामुळं प्रसार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होऊ शकतो, याचंही या ठिकाणी आपण भान जनतेनं ठेवलं पाहिजे. बाजार असेल, बाजारामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात जनता या ठिकाणी गर्दी करते, परंतु जिल्हाधिकारी यांचे आदेश तसेच उपविभागीय अधिकारी श्री पठारे मॅडम यांची या ठिकाणी तालुका अधिकारी या नात्यानं त्यांची नेमणूक झालेली आहे. तसेच बऱ्याच ठिकाणी जनता या ठिकाणी फोन करते की नगरपालिकेने जाळ्या लावलेल्या आहेत, हे बॅरिकेड्स लावलेले आहेत, हे या ठिकाणी बाजूला केले पाहिजे. परंतु नगरपालिकेचे मुख्याधिकारी असतील, नगरसेवक असतील, नगराध्यक्ष इतर सर्व असतील, यांच्या कोणाच्याही हातात नाही. कारण उपविभागीय अधिकारी हे यांच्या सल्ल्यानुसार यांचे जोपर्यंत आदेश येत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी बॅरिकेड्स हे काढले जात नाही. त्याची नियमावलीच अशी आहे सेंट्रल गव्हर्नमेंटची, जो कॅन्टोन्मेंट झोन आहे हा या ठिकाणी डिक्लेअर झाल्यानंतर संबंधित त्या परिसरामध्ये सील केला जातो आणि त्यानंतर त्याची 28 दिवस मुदत असते. परंतु 28 दिवस मुदत कशी आणि ती नंतर वाढती कशी? ज्यावेळी एखादा पेशंट असतो, तो पेशंट ज्यावेळी तो दवाखान्यातून परत घरी येतो त्या त्या दिवसापासून 28 दिवस अशी ही बऱ्याच लोकांना माहिती नसल्यामुळं बरेच जण म्हणतात आमच्या अडचणी आहे, आमच्या गाड्या काढायच्या आहे, हे बॅरिकेड्स हटवले पाहिजेत, हे जे अडथळा आहे हे या ठिकाणी दूर केला पाहिजे, असं त्या ठिकाणी ते आवाहन करतात. परंतु ते कोणाच्याही हातात नाही. त्याची या ठिकाणी पूर्ण अधिकार हा उपविभागीय अधिकारी श्री पठारे मॅडम यांना असून ते त्या ठिकाणी आदेश काढतील, त्यानंतरच हे बॅरिकेड्स हटवले जातील. माझी या सिन्नर शहरातील जनतेला कळकळीची विनंती आहे की आपण हे बॅरिकेड्स हटवण्याबाबत या ठिकाणी कुठेही तक्रारी करू करू नये आणि त्या ठिकाणी संबंधितांनी नोंद घेऊन सिन्नर नगरपालिकेला व तसेच शासनाला आपण सहकार्य करावं अशी मी अपेक्षा व्यक्त करून पुन्हा एकदा सर्व जनतेला कळकळीचं आवाहन करतो, आपण सुरक्षित राहा, घरी सुरक्षित राहा, इतरांना सुरक्षित ठेवा असं या ठिकाणी कळकळीचं आवाहन करून थांबतो.
कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी शहरातील गुरुदत्तनगर भागातील कोरोनाबाधित रुग्णांच्या घराजवळील सुमारे 100 मीटर अंतरावरील जीवनावश्यक वस्तूंच्या दुकानासह एटीएम आदी बंद करण्याचा निर्णय शासनाच्या वतीने आल्याने परिसरातील किराणा दुकान आदींना नोटिसा बजावत नगरपालिका प्रशासनाच्या वतीने सील करण्यात आले. जिल्हाधिकारी नाशिक व जिल्हा आपत्ती प्राधिकरण यांच्या आदेशानुसार ज्या भागात कोरोनाबाधित रुग्ण आढळतो त्या भागातील रुग्णांच्या घराजवळील सुमारे 100 मीटर अंतरावरील सर्व आस्थापने हे 14 दिवसासाठी सील करून बंद करण्याचे आदेश प्राप्त झाल्याने शहरातील गुरुदत्तनगर परिसर सील करण्यात आला. यात जीवनावश्यक वस्तूंचे आस्थापने देखील बंद करण्यात आले असून अशा आस्थापनांना नोटिसा बजावून ती सील करण्यात येत आहे. यात नागरिकांची नेहमी वर्दळ असणाऱ्या एटीएम सेंटर देखील बंद करण्यात आले असून या परिसरातील 2 एटीएम सेंटर देखील सील करण्यात आले आहे. यात रुग्णांच्या घरापासून 50 मीटर अंतर हे कंटेनमेंट झोन व केंद्रबिंदूपासून 1 किलोमीटरचा परिसर हा बफर झोन म्हणून घोषित करण्यात येत आहे. त्यातील गर्दी होणारे ठिकाण हे सोमवार दिनांक 13 जुलैपासून पुढील आदेश येईपर्यंत सील करून बंद करण्यात आले आहे. या काळात जर ही आस्थापने उघडली तर अशांना कायदेशीर कारवाई सामोरे जावे लागणार आहे. SN न्यूजसाठी तुषार काळेसह अक्षय गायकवाड.